नमस्कार. एक भयंकर षडयंत्र, असं षडयंत्र की ज्या षडयंत्राच्या नंतर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न उपस्थित होतात. एवढं सगळं घडलं आहे तर मग कारवाई का नाही झाली? का यांच्यावरती कठोर कारवाई नाही केली गेली? मोदींनी किंवा लोकसभा अध्यक्षांनी यांना निलंबित का नाही केलं? असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात. म्हणजे सरकारच लेचीपेची भूमिका घेत आहे का, असाही प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो. षडयंत्र आणि ही भूमिका काय, का अशी घ्यावी लागली, याबाबतचा संपूर्ण खुलासा आपण करणार आहोत. मंडळी, संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना जो एक भयंकर प्रकार संसदेमध्ये घडला तो असा कधीही न घडेल अशा स्वरूपाचा होता. पंतप्रधान मोदींच्या आसनाला 6-7 महिला सदस्यांनी घेरलं आणि रिकाम्या आसनाभोवती घेरून त्या उभ्या राहिल्या. मोदी येतील आणि मोदींवरती कदाचित घोषणांचा हल्ला करता येऊ शकेल असा त्यांचा हेतू असेल. वर्तन संसदेतलं आहे म्हणून थोडंसं काळजीपूर्वक बोलावं लागतं, कारण उगाच पुन्हा अजून विशेषाधिकाराचं हनन केल्याचा ठपका कोण ठेवून गेल्यावर उगाच एक चकरा मारहाण करा. म्हणजे विशेषाधिकारापोटी यांनी काहीही केलेलं चालतं, पण त्यावर काही बोललं ना की विशेषाधिकारांची बोंब सुरू होते. त्यामुळं या काहीही करणाऱ्या माणसांच्या पोटी, विशेषाधिकाराच्या भयापोटी आदर ठेवून बोलतो. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, मी जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये स्टार माझा या ABP आता झालं ते स्टार माझाला लागलो होतो, तेव्हा मला शिकवलं गेलं होतं की इथल्या कुत्र्यालासुद्धा अरे हाड म्हणायचं नाही, अहो हाडा म्हणायचं, कारण साहेबांची ना, साहेबांच्या जवळची. त्यामुळं तिथल्या श्वानालासुद्धा अहो हाडा म्हणून हाक मारून आदर दाखवायचा. अशी अनेक श्वान तिथे भुंकायला आणि चावा घ्यायला सज्ज असायची. पण अगदी आम्ही तिथे काम करणाऱ्या शिपायाला सुद्धा, स्वीपरला सुद्धा नुसतं आहो जाओ नाही, सर म्हणून बोलायचो, कारण स्ट्रेंजर होतो ना, तेवढी काळजी घेणं आवश्यक होतं. जाऊ असो, आपलीच कहाणी काय सांगायची. त्यामुळे एकच सांगतो की या लोकांना विशेषाधिकार हननाच्या भयापोटी सन्माननीय म्हणावं लागतं. तसा सन्माननीय म्हणून घेण्याचा अधिकार यांनी केव्हाच गमावलेला आहे. या महिला खासदारांनी जे केलं ते तुम्हाला मी दाखवतो, यात त्या स्पष्टपणे दिसतायत, जरा बघून घ्या.
राहुल
पाहिलं? आता या कोण कोण आहेत याची माहिती आपल्याला मिळायला हवी, तीही सांगतो. वर्षा गायकवाड आणि शोभा बच्छाव या दोन महाराष्ट्रातल्या संसद सदस्य, आर सुधा आणि ज्योतिमणी या तामिळनाडूतल्या दोन सदस्य, तेलंगणा राज्यातून के काव्या या आणि गुजरातमधल्या एकुलत्या एक गेनीबेन ठाकूर या एक, अशा 6 महिलांनी मिळून मोदींच्या आसनाला घेरलेलं होतं. आता महिलाच का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पाहिलं, महाराष्ट्र काँग्रेसच्या 2, तामिळनाडू विरोधी पक्षातल्या गटाच्या 2, तेलंगणातल्या 1 आणि गुजरातमधल्या 1, असं ते सगळं एकूण कॅल्क्युलेशन होतं. या सगळ्यामध्ये मोदींच्या आसनाभोवती बॅनर फडकावत उभं राहणं हे केवळ निषेधाचं प्रतीक होतं का? नाही. कदाचित मोदी आले असते तर काही वेगळं घडू शकलं असतं. ही शंका मी उपस्थित करत नाहीये, स्वतः लोकसभेच्या अध्यक्षांनी उपस्थित केलेली आहे. ऐका,
ऐसी जानकारी आई कि कांग्रेस पार्टी के कई सदस्य माननीय प्रधानमंत्री जी के आसन पर पहुंचकर कोई भी अप्रत्याशित घटना कर सकते थे। ये दृश्य मैंने सदन में देखा भी सही। टालने के लिए मैंने माननीय प्रधानमंत्री से आग्रह किया कि उन्होंने सदन में नहीं आना चाहिए और सदन के सभापति होने के नाते मेरी जिम्मेदारी बनती थी कि सदन की उच्च परंपराओं, गरिमाओं को अक्षुण्ण बनाए रखें। सदन।
झालं. पंतप्रधानांच्या वरती सरळ हल्ला करणे, सरळ टार्गेट करून काहीतरी करणे, आणि नुसतं पंतप्रधान नाही, आणखी एका व्यक्तीवर हल्ला करण्याचा हेतू होता. व्हिडिओ नीट बघा, यात निशिकांत दुबे आपलं आसन सोडून उभे आहेत आणि निशिकांत दुबेंना या वर्षा गायकवाडांसहितच्या काही महिला बोलतायत आणि त्याची कबूलसुद्धा पुढच्या एका बाईटमध्ये दिली गेलेली आहे. निशिकांत दुबेंवरती सुद्धा हल्ला करण्याचा हा प्रयत्न होता. का? तर निशिकांत दुबेंनी एका पुस्तकाच्या बदल्यात डझनभर पुस्तकं दाखवली होती. गांधी परिवाराचं सगळं उघडं करून सांगितलेलं होतं, त्यामुळे त्यांच्यावरही हल्ला करण्याचा हेतू होता. महिला निवडायच्या, भाजपच्या कोणत्या सदस्याने त्यांना अडविण्याचा, थांबविण्याचा प्रयत्न केला तर वेगवेगळे आरोप त्यांच्यावरती करायचे. कदाचित भंग, कदाचित अजून कुठला कदाचित ॲट्रॉसिटी, या सगळ्या स्वरूपाचे आरोप करायचे आणि पुरता अडचणीत आणायचा, हे या स्वरूपाचं षडयंत्र होतं, ज्याचा खुलासा अध्यक्षांनी पण केला. मग तरीही भाजप मूग गिळून गप्प का बरं आहे? कारण कुणाला निलंबित केलं तर संसदेबाहेर निदर्शनं. हे बुबुत्कार करणारे भांडुपचे भडगुंजे बुडगुंजे ट्विट करून मोदी डर गया म्हणून दाखवतात. एक नंबर 2, दलितांवर अन्याय झाल्याचा आरोप, महिलांवर अन्याय झाल्याचा आरोप, मोदी घाबरतो असा आरोप, आम्हाला अडकवून टाकलं जातं असा आरोप, हे सगळं घडतं आणि हे जाणीवपूर्वक घडवलं गेलं आहे. यासाठी मी सांगतोय की राहुल गांधींचे निकटवर्तीय इम्रान मसूद या महिलांना तिकडे जाण्यासाठी उद्युक्त करत होते. हे सप्रमाण दाखवतोय, बघा.
स्पीकर महोदय ने बड़ा सोच समझ करके एक दलित व्यक्ति को और कल उनको सभापति का मौका दिया, लेकिन का विषय है।
पाहिलं म्हणजे स्वयंस्फूर्तपणे या महिला नव्हत्या गेल्या, म्हणजे खूप स्वयंस्फूर्तता होती गेल्या होत्या असं नाही. इम्रान मसूद महिलांना मोदींच्या आसनाकडे घेऊन जातोय, चला चला असं करत घेऊन जातोय. बघा तुम्ही, मी तुम्हाला इकडे दाखवतोय, पुन्हा कोपऱ्यात बघा, हा जो खालचा कोपऱ्यातला माणूस आहे तो इम्रान मसूद आहे आणि तो सगळ्या महिलांना पुढे सरकवत सरकत मोदींच्या आसनापर्यंत घेऊन जातोय. इम्रान मसूदचं मोदींच्या आसनापर्यंत घेऊन जाणं आणि काँग्रेसने दिलेल्या घोषणा या आधीच्या आठवा, मोदी तेरी खुदेगी आज नहीं तो कल खुदेगी. आठवत आहे? तुम्ही मोदी नावाच्या देश पुढे घेऊन जाणाऱ्या माणसाला या स्वरूपात संपविण्याचा प्रयत्न करत असाल तर अशा अबोध बालकांच्या करवी त्याचीच राजकीय करिअरची कब्र खोदली जाते आहे हे लक्षात कसं येत नाही? आणि या अशा माणसांना निलंबित करून मोठं करून काही करण्यापेक्षा हे करत असलेल्या गोष्टी जगाच्या समोर मांडून यांना उघडं नागडं करणं आवश्यक आहे, एवढंच मला वाटतं. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.